नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2025च्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 21 ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे 10 चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊ. बघा, आजचा प्रश्न क्रमांक 1 आहे, नुकतीच NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक कोण बनले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. किती? पर्याय क्रमांक 1 म्हणजेच विवेक त्यागी हे महाराष्ट्राचे NCCचे अतिरिक्त महासंचालक बनलेले आहे. मग याविषयी काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. मग केंद्रीय NCCचे महासंचालक कोण आहे? तर गुरप्रीत पाल सिंग हे सध्याला केंद्रीय NCCचे महासंचालक आहे. मग NCCचा लॉंग फॉर्म काय आहे? तर NCCचा लॉंग फॉर्म आहे नॅशनल कॅन्डिडेट कॉर्प्स. काय? नॅशनल कॅन्डिडेट कॉर्प्स हा NCCचा लॉंग फॉर्म आहे. मग NCCची स्थापना कधी झालेली आहे? तर NCCची स्थापना झालेली आहे 28 नोव्हेंबर 1948 रोजी. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, मिस इंडिया 2025 या स्पर्धेची विजेती कोण आहे? मिस इंडिया 2025 या स्पर्धेची विजेती आहे मोनिका विश्वकर्मा. कोण? मोनिका विश्वकर्मा. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. मग मोनिका विश्वकर्मा कोणत्या राज्याची आहे? तर ती राजस्थान या राज्याची आहे. मग या स्पर्धेमध्ये उपविजेती कोण ठरलेली आहे? तर उपविजेती ठरलेली आहे तन्यता शर्मा. कोणत्या राज्याची आहे ती? UP. म्हणजेच कोणतं राज्य? तर उत्तर प्रदेश. कोणतं राज्य? उत्तर प्रदेशची ती आहेत, हे इथे लक्षात ठेवा. मग ही स्पर्धा कधी पार पडली? तर ही स्पर्धा 18 ऑगस्ट 2025 रोजी पार पडलेली आहे. स्पर्धेचं ठिकाण कुठं होतं? स्पर्धेचं ठिकाण होतं जयपूर. जयपूर कोणत्या ठिकाणी येतं? तर जयपूर येतं राजस्थानमध्ये. कुठं येतं जयपूर? राजस्थान राज्यामध्ये ही स्पर्धा पार पडलेली आहे, इथे लक्षात ठेवा. मग या स्पर्धेचा 2024ची विजेती कोण होती? तर 2024ची विजेती होती निकिता पोरवाल. कोण होती? निकिता पोरवाल. मग आता हा पण एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा, कोणता? मिस वर्ल्ड 2025ची विजेती कोण? कोण आहेत मग? ओपल सुजाता. कोणत्या देशाची आहे ती? तर ती थायलंड या देशाची. हा प्रश्न आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे? कारण ही स्पर्धेची विजेती जरी थायलंडची असली परंतु ही स्पर्धा जी आहे भारतामध्ये हैदराबाद या ठिकाणी पार पडलेली आहेत. हैदराबाद कोणत्या राज्यामध्ये येतं? तर मग तेलंगणा राज्यामध्ये येतं. कितवी स्पर्धा आहे ही? तर ही स्पर्धा आहे 72वी आवृत्ती होती या स्पर्धेची. मग कधी पार पडली ही स्पर्धा असं विचारल्यास तर 7 मे ते 31 मे 2025 दरम्यान ही स्पर्धा पार पडलेली आहे, ही ते लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. सध्याचे भारतीय लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? कारण हा विषय सध्याला आता काय चर्चेत आहेत, म्हणून आपल्याला हा प्रश्न घेणं गरजेचा होता. तर बघा मग सध्या भारतीय लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहे? तर सध्याला भारतीय लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत राहुल गांधी. कोण आहे? तर राहुल गांधी. मग राहुल गांधींचा पक्ष कोणता आहे? तर त्यांचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. कोणता पक्ष आहे? तर काँग्रेस पक्ष आहे. आणि कोणत्याही नेत्याला जर विरोधी पक्ष नेता व्हायचा असेल तर किमान ज्या सदनामध्ये त्याला काय व्हायचं आहे, विरोधी पक्ष नेता व्हायचा आहे, तर त्या सदनातील किमान 10% जागा या त्याच्या पक्षाला मिळालेल्या पाहिजे. तर मग बघा आता 10% जागा, तर मग लोकसभेमध्ये किती जागा लागतात विरोधी पक्ष नेता होण्यासाठी? तर 55 जागा लागतात. कारण का? तर लोकसभेची एकूण जी सदस्य संख्या आहे ती किती आहे? तर 550 आहे. किती आहे? 550. आणि 550ची जर आपण 10% काढली तर किती येतात मग? 55 एवढे येतात. म्हणून आपले कोण आहेत मग 55 जागा लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता होण्यासाठी आवश्यक आहे. मग राज्यसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहे? तर मल्लिकार्जुन खरगे. हे पण कोणत्या पक्षाचे? तर हे पण काँग्रेस याच पक्षाचे आहे, हे ते लक्षात ठेवा. मग पहिले विरोधी पक्षनेत्याची निवड केव्हा झालेली होती? तर पहिल्या विरोधी पक्षाची निवड झाली होती 1969ला. आणि ते कोण होते विचारल्यास मग त्यांचं नाव काय? तर त्यांचं नाव आहेत बघा राम सुबक सिंह. काय नाव आहेत? राम सुबक सिंह. हेही तर महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. जगातील पहिल्या रोबो क्रीडा स्पर्धा घ्या. कोणत्या स्पर्धा? रोबो क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडल्या? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चीन या ठिकाणी या स्पर्धा पार पडलेल्या आहे. तर मग चीनमध्ये कोणत्या ठिकाणी? तर चीनची राजधानी बीजिंग या ठिकाणी, चीनची राजधानी बीजिंग या ठिकाणी या स्पर्धा पार पडलेल्या आहे, हे ते लक्षात ठेवायचं आहे. मग या स्पर्धा कधी पार पडल्या? तर 14 ते 17 ऑगस्ट 2025 दरम्यान या स्पर्धा पार पडलेल्या आहे. या स्पर्धेमध्ये मग सहभागी देश किती आहे? तर या स्पर्धेमध्ये सहभागी देश होते 16 देश. किती देश होते सहभागी देश? 16 होते. मग या स्पर्धेची थीम काय होती? तर या स्पर्धेची थीम होती इंटेलिजन्स कॉम्पिटिशन फॉर फ्युचर. काय होती? इंटेलिजंट कॉम्पिटिशन फॉर फ्युचर नावाची याची थीम होती, हे इथे लक्षात ठेवा. मग याच्यामध्ये कोणते खेळ झाले? तर ॲथलेटिक्स, फुटबॉल, नृत्य अशा विविध स्पर्धा यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, प्रश्न क्रमांक 5. नुकतेच माऊली या नावाने भारतातील पहिले महिलांच्या नेतृत्वाखालील फ्रूट हब कुठे सुरू झालेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई या ठिकाणी हे हब सुरू झालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग मुंबई या ठिकाणी नेमकं कोणते ठिकाण आहे मुंबईमधील? तर कंदिवली नावाचं ठिकाण आहे. कोणतं? कंदिवली नावाचं ठिकाण आहे. मग याचं उद्घाटन कधी झालंय? तर रविवारी 17 ऑगस्ट 2025 रोजी याचं उद्घाटन झालेलं आहे. मग याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेलं आहे? तर याचं उद्घाटन झालं बघा केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बघू नेक्स्ट प्रश्न. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा तुमचा प्रश्न क्रमांक 6. तर प्रश्न क्रमांक 6 काय? तर 2025 पुरुष हॉकी एशिया कप कोणता देश आयोजित करेल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहेत पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आपला भारत देश ही स्पर्धा आयोजित करेल. मग भारतामध्ये नेमकं कोणत्या ठिकाणी ही स्पर्धा होईल? तर भारतामध्ये जहागीर बिहार राज्यामध्ये ही स्पर्धा पार पडेल, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग हे या स्पर्धेचं कितवे संस्करण असणार आहे? तर हे या स्पर्धेचं 12वे संस्करण असणार आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग ही स्पर्धा कधी आयोजित केली जाणार? तर 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2025 दरम्यान ही स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. मग ही स्पर्धेचे आयोजन कोण करणार आहे? तर या स्पर्धेचं आयोजन करणारे एशियाई हॉकी संघ याचं आयोजन करणार आहे. मग यामध्ये नेमके किती देश सहभागी होणार आहे? तर एकूण 8 देश आशिया खंडातील यामध्ये सहभागी होणार आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा प्रश्न क्रमांक 7. फॉक्सकॉनने भारतात कोणत्या शहरात आयफोन 17चे उत्पादन सुरू केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बेंगलोर या ठिकाणी हे उत्पादन सुरू केलेलं आहे. याविषयी एक अतिशय महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत, तो कोणता? तर चीन बाहेर फॉक्सकॉनचे दुसरे सर्वात मोठे उत्पादन युनिट हे असणार आहे, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा प्रश्न क्रमांक 8. नुकतेच निधन पावलेले अच्युत पोतदार हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर हे चित्रपटसृष्टीशी संबंधित होते. कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? चित्रपटसृष्टीशी संबंधित होते. आणि चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचा नेमका किरदार काय होता? तर त्यांचा किरदार हा अभिनेता म्हणून होता. कोणता किरदार होता? तर अभिनेता म्हणून त्यांचा किरदार होता. हे इथे लक्षात ठेवायचं आहे. काय किरदार होता त्यांचा? अभिनेता म्हणून त्यांचा किरदार होता. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9, नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, कोणत्या प्राण्याची शिकार थांबवण्यासाठी आसाम सरकारने मिशन फाल्कन सुरू केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गेंडा या प्राण्याची शिकार थांबवण्यासाठी ऑपरेशन फाल्कन सुरू केलेलं आहे. तर मग मला तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा, सिंहांसाठी राखीव अभयारण्य कोणतं? काय सांगायचं आहे कमेंटमध्ये? सिंहांसाठी राखीव अभयारण्य कोणतं, हरणांसाठी राखीव अभयारण्य कोणतं आणि गेंड्यांसाठी राखीव अभयारण्य कोणतं, आणि हे तीनही अभयारण्य कोणकोणत्या राज्यामध्ये आहे मला कमेंट करून अवश्य सांगा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत, युक्रेन रशिया युद्ध पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प व व्लादिमीर पुतीन यांची बैठक कुठे पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वॉशिंग्टन DC या ठिकाणी ही बैठक पार पडलेली आहे. मग हे ठिकाण नेमकं कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे ठिकाण जे तर अमेरिका या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये हे ठिकाण? तर अमेरिका या राज्यामध्ये आहे. हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग नेमकं काय चर्चा झाली यांच्यामध्ये? तर बघा, सध्याला युद्ध चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, गेल्या काही दिवसापासून युक्रेन आणि रशियाचं काय चालू आहेत? युद्ध चालू आहेत. मग त्यांच्या दोघांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी काय विषय होता? दोघांमध्ये शांतता प्रस्थापित करणे या विषयावरती या दोघांमध्ये ही चर्चा झालेली आहे. हे ते लक्षात ठेवायचं आहे. आजचे जे होते हे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न इथे स्पष्टीकरणासहित घेतलेले आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपल्या मित्रांना लिंक शेअर केली नसेल तर आपल्या मित्रांना लिंक शेअर करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन आहात तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.